जळगावमधील जामनेर तालुक्यात जोरदार अवकाळी पावसानं हजेरी लावली. यात मका, केळीसह विविध पिकांचं मोठं नुकसान झाले. नुकसानीची माहिती मिळाल्यावर मंत्री गिरीश महाजन यांच्या वतीनं तात्काळ नुकसानग्रस्त भागाचं आणि पिकांची पाहणी करण्यात आली. राज्यातल्या नऊ जिल्ह्यांना अवकाळी पावसाचा तडाखा बसलाय. वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस झाला. अकोला, बुलढाणा, अमरावतीमध्ये गारपीटही झाली. या पावसामुळे गहू, कापूस, बागायती पिकांचं मोठं नुकसान झालंय. विदर्भात आजही पावसाचा ऑरेंज अलर्ट दिलाय. विदर्भातील अनेक जिल्ह्यात आज वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. काही ठिकाणी गारपिटीचाही इशारा देण्यात आलाय. नागपूरसह वर्धा, अमरावती, बुलढाणा, वाशिममध्ये ऑरेंज अलर्ट दिलाय. धुळे जिल्ह्यातील अक्कलपाडा मध्यम प्रकल्पातून पांझरा नदीपात्रात पाणी सोडले.
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
जिल्हा प्रशासनाच्या आदेशानंतर पाणी सोडण्यात आलंय. त्यामुळे पाणी टंचाईच्या काळात धुळे आणि शिंदखेडा तालुक्यातील पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुटेल. अडीचशे दशलक्ष घनफूट इतकं पाणी पांझरा नदीपात्रात सोडण्यात आलंय. नाशिकमध्ये गेल्या दहा दिवसांपासून कांदा लिलाव ठप्प आहे. लेवीबाबत तोडगा न निघाल्यानं जिल्ह्यातील पंधरा बाजार समित्यांमधील कांद्याचे लिलाव बंद आहेत. त्यामुळे कांदा उत्पादक अडचणीत आहेत. यंदाचा मार्च महिना आतापर्यंतचा सर्वात उष्ण महिना म्हणून नोंदवण्यात आलाय. एल निनो आणि हवामान बदलाबाबत पृथ्वीच्या तापमानात सातत्यानं वाढ होते. त्यामुळे मार्च महिन्यात तापमानानं नवा विक्रम नोंदवलाय. तीर्थक्षेत्र देहूनगरीत विठ्ठल रखुमाईच्या मूर्तीला चंदनाची उटी लावण्यात आली. उन्हाळ्यात मूर्तींना थंडावा मिळावा यासाठी चंदनाचा लेप दिला जातो. संत तुकोबारायांच्या मंदिरातील सेवकांच्या हस्ते विठ्ठल रखुमाईला चंदनाची सुगंधी उटी लावण्यात आली. सोबतच विठ्ठल रखुमाईला विविध फळांचा नैवेद्य अर्पण करण्यात आला.